चला तर छोलेची भाजी बनवायची आहे. तर छोले रात्री भिजू घातले होते आणि त्याच्यानंतर कुकरला लावले छोले. इकडं चहा उकळत होता आणि इकडं माझ्यासाठी मी दोन भाकर टाकले होते आणि त्याच्यानंतर मी छोले शिजायला घातले आणि समोर बसून शिट्ट्या करायला लावल्या आणि सगळे छोले करपवून घेतले. आणि आलं टेन्शन मला, आता काय करू काय करू. आता म्हणलं भाजी कशी होती काय होती नाही का, लय खूप टेन्शन आलं होतं. म्हणलं आता काही खरं नाही. तरी मग मी मिक्सरचं भांडं त्यात खराब झालं होतं, मग काय केलं, ज्यूस करायचं त्या भांड्यात मिक्सर करून घेतले कसं तरी थोडाफार आणि त्याच्यानंतर भाजीला फोडणी दिले आणि ऑलमोस्ट भाजी मस्त झाली. काय करावं तुम्हाला सांगावं, कसं केलं तरी काय छोलेची भाजी ही छानच होती. त्यामुळं भाजी छान झाली, मस्तपैकी झाली. आणि आता
काय रे?
हे बघा मसाल्याची भाजी,
काय ग? हा, ये जावर जा जावर.
मांजर आली चाललं इथं. तर बघा भाजी केली छोलेची, लय भारी झालती.
हा जा.
दिसायला हिरवी दिसती पण भाजी छान झालेली आहे.
हा जा की बाई. कावळे त्रास देतात का तुला? चल, कावळे त्रास देतात.
अहो व्हिडिओ एडिटिंग करते, किती वरडावरडी काय आहे हे.